अनुभव आला आम्हाला. एक जण आला आणि त्यानं ते सोनं विकासाठी आणलं होतं आणि ते म्हणे सोनं घेता का म्हणे, कमी भावात घेऊन घ्या म्हणे, भगवंत आपली खूप परीक्षा पाहते, त्यागामध्ये आपल्याला त्याच्यात पास व्हावं लागते, तर सोनं घेता का म्हणे. आम्ही म्हटलं आम्हाला भगवंताचे त्यागाचे कार्य आहे, आम्हाला कोणतंच काही वस्तू घेता येत नाही. तो म्हणत होता तुम्हाला असं अजून कधी भेटणार नाही, आता भेटते तर घेऊन घ्या भगवंताच्या कृपेनं. आम्ही म्हटलं नाही, आम्हाला नाही पाहिजे, आमचा भगवंत आहे, भगवंतच पाहिजे. तर मग तो गेला. असं करता करता 42 दिवस आमचे पार पडले आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आमचा त्याग संपूर्ण झाला. काकाजीने विचारलं तर काकाजी म्हणे तुम्ही पहिले सकाळी जाऊन मुलांना घेऊन या. मुलांना घ्यायला गेलो आम्ही, आम्हाला वाजले घरी यायला 4 वाजले. त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा होती आणि भवनात कोजागिरी राहते, म्हणून हे म्हणत होते भगवंताचा फोटो आणतो, आजच्या दिवस मी तिथं मुक्काम करतो आणि उद्या फोटो घेऊन येतो. पण आपल्याला माहिती नाही राहत, नवीन माणसाला माहीत नाही राहत, म्हणून हे गेले. ते 50 काकाजी म्हणून आहे, त्यांना घेऊन गेले फोटो आणण्यासाठी आणि त्या दिवशी कोजागिरी आहे म्हणून तिथं मुक्काम करतो म्हणून तिथं गेले. भवनात गेले तर जगनाडे काकाजींनी सांगितलं तुम्हाला मुक्काम करता येत नाही, तुमचं हवन झाल्याशिवाय त्याग घडत नाही आणि तुम्हाला आताच्या आता जावं लागते. 9:30 वाजले होते त्यांना फोटो भेटला तर. आणि ते तिथून मला फोन केला का मी येऊन राहिलो आणि मी येतपर्यंत ज्योत राहिली पाहिजे. आता मग मला विचारच आला होता का ज्योत कशी राहील, आणि ती जीवनाची ज्योत होती. भगवंताला सांगितलं, भगवंता हे ज्योत तुमची आहे आणि माझे पतिदेव फोटो आणण्यासाठी गेले आहे आणि त्यांना तिथं मुक्काम करता येत नाही, म्हणून तुम्ही पहा. खरोखर आहे भगवंत आपल्यासोबत राहिला तर भगवंत आपलं कुठंच नुकसानही होऊ देत नाही. आणि ते 11:45 आले तर ज्योत चालूच होती आणि त्यांनी आले पटकन पाय धुतले, प्रार्थना केली. प्रार्थना केल्याबरोबर ज्योत विझली. किती भगवंताची कृपा महान आहे. आपण जर भगवंताचं करत राहिलो तर आपल्यासोबत काहीच घडत नाही. आणि हे जे आता कोवाड मावशीने सुद्धा सांगितलं ते बरोबर आहे. आणि तिच्या अंगात ते एकही घात जेवत नव्हती आणि एवढी हालत होती की आपल्याला पाहूनच तिच्यासोबत कसं तरी वाटत होतं. मुलाकडूनही वचन घेतलं होतं, मुलाला किती वेळा समजावून सांगितलं होतं, पण तो सुधारला आणि त्याच्यात कोणती बिघड पडली त्याचं त्याला माहीत, पण भगवंतानं त्याला सद्बुद्धी द्यावं आणि चांगल्या दिशेने लावावं, हेच माझी भगवंताला विनंती आहे. आणि आपण भगवंताचं करत राहिलो तर कुठंच आपल्याला गडबडू देत नाही. आता अजून माझ्या घरी माझी मुलगी बी अनेक वाल्याच्या घरी दिली आणि ती मुलगी अनेक वाल्याच्या घरी राहून तिला 2 बाळ होते आणि तिने मला 1 वाजता, रात्री 1 वाजता फोन आला, आई माझं पोट दुखत आहे आणि मी दवाखान्यात भरती झाली आहे, तू माझ्यासाठी विनंती कर. आणि डॉक्टर म्हणत आहे का एक उलटा आहे एक सीधा आहे, म्हणून तू विनंती कर आणि तू बाबाला पण उठव आणि विनंती करायला. खरोखर आहे आपण भगवंत, आपण मुलगी अनेक वाल्याच्या घरी देतो तर ती जर भगवंताचं करत राहिली तिच्याही सोबत भगवंत राहते. खरोखर आहे मी विनंती केली आणि 4 वाजेपर्यंत 3 वेळा विनंत्या केल्या मुलीसाठी. खरोखर दुसऱ्या दिवशी 10 वाजता तिची डिलिव्हरी झाली.